आज Marathi Bhasha Gaurav Din आणि या मराठी भाषा गौरव दिनाच्या zee चोवीस तासच्या सर्व रसिक प्रेक्षकांना, Maharashtra त आणि Maharashtra च्या बाहेर राहणाऱ्या सर्व रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. बा. भ. बोरकरांची एक कविता खास तुमच्यासाठी. जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्क फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो. जळापरी मन निर्मळ ज्यांचे, जळापरी मन निर्मळ ज्यांचे, गेले तेथे मिळले हो, चराचरांचे होऊनी जीवन स्नेहा समपाजळले हो, जीवन त्यांना कळले हो. सिंधू समहृदयात ज्यांच्या रस आकळले हो, सिंधू समहृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो, आपतकाली अनदीनांवर घन होऊनी जे वळले हो, जीवन त्यांना कळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो, दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊनी जळले हो, पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो, जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळिले हो, आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यांनी तुळिले हो, साया साविण ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळे हो, उरीच ज्या आढळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो.
Zee twenty-four Taas.